राज्यातील नगरपालिका नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रिया तर पूर्ण झालेली आहे, मात्र न्यायालयाच्या आदेशानंतर हा निकाल जो आहे तो लांबणीवर पडलेला आहे आणि या न्यायालयाच्या निकालानंतर एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर संशय कल्लोळ निर्माण झाल्याचं चित्र राज्यभरामध्ये पाहायला मिळते. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी आहेत. बोलूयात. साहेब, कसं बघता एकूणच ज्या पद्धतीनं पहिल्यांदा या निवडणुकांच्या संदर्भात काही निर्णय घेतले गेले आणि आता तर निकालच पुढे ढकलला अगदी आदल्या दिवशी?
न्यायालयानं निकाल पुढं ढकलण्याचा जो निर्णय दिलेला आहे तो अतिशय अव्यवहार्य आणि लोकांच्या मनामध्ये संशय कल्लोळ करणारा अशा प्रकारचा निर्णय आहे. काही कारण नव्हतं, कारण 20 नगरपालिकांचा काहीतरी विषय होता आणि त्यासाठी जवळजवळ 250 नगरपालिकांचा निकाल राखून ठेवायचं काही कारण नव्हतं. आणि ह्या 250 नगरपालिकांचा निकाल जो काही लागेल त्याच्यावरून त्या उरलेल्या 20 नगरपालिकांच्या निवडणुकीवर परिणाम होईल किंवा मतदार विचलित होतील असं काही समजायला काही कारण नव्हतं. हा तर्क कसा लावला न्यायालयाने, का लावला हे काय मला माहीत नाही. अलीकडच्या काळामध्ये न्यायव्यवस्थेबद्दल सुद्धा फार चांगलं बोललं जात नाही जनतेमध्ये. आणि हे आता तर सरळ सरळ कुणाला तरी फेवर करण्यासाठी, कुणाच्या तरी फायद्यासाठी अशा पद्धतीचे 20 दिवस दिले गेले का? कारण आधीच निवडणूक आयोग संशयाच्या भोवऱ्यामध्ये आहे. निवडणूक आयोगाच्या प्रत्येक कृतीबद्दल लोक उघड उघड संशय घेत आहेत. कुठली नावं कुठल्याही मतदारसंघात घालणं, कुठल्याही मतदारसंघातली नावं कमी करणं, बाहेरची नावं घालणं, असं या संदर्भामध्ये निवडणूक आयोग खुलासाही करत नाही आणि सातत्यानं मतदारांच्यामध्ये एक संशय निर्माण झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता EVMबद्दल लोकांच्या मनात शंका आहे, तर निवडणूक आयोगानं सरळ काही EVM machine जनतेला उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती. तुम्ही टेम्परिंग करतो म्हणता किंवा हॅक होतो असं म्हणतात, तर हे 5-50 मशीन तुम्ही घ्या ताब्यामध्ये, आमच्याकडं असणारे नेहमी आम्ही जे वापरतो ते, आणि त्याला हॅक करून दाखवा, असं जनतेला EVM machine खुलं द्यायला पाहिजे होतं द्यायला, तेही देत नाहीत. त्यामुळं अजून संशय वाढत चाललेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये खरं आहे का नाही मला माहिती नाही, परंतु 80% जनतेच्या मनामध्ये एक असा विचार यायला लागला आहे की EVMशी छेडछाड करण्यासाठीच हे 20 दिवस वाढवून दिलेले आहे.
कुणाचा यात हस्तक्षेप आहे असं आपल्याला वाटतं? कारण महायुतीमधल्याच पक्षांमध्ये चढाओढ चाललेली आहे एकमेकांवर आरोप करण्यासाठी की काहीतरी सेटिंग राहिली असेल म्हणून हे सगळं पुढे ढकललं.
आता महायुतीतलेच पक्ष एकमेकावर सेटिंगच्या संदर्भामध्ये आरोप करतायत, त्यामुळं सध्या तरी संशयाचं जे टोक आहे ते भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि त्यांच्या महायुतीतले घटक पक्षसुद्धा त्यांच्यावर आरोप करतायत. विरोधी पक्ष तर सोडाच, पण त्यांचेच सरकारमध्ये असणारे सहकारी जर बोलत असतील तर याच्याबद्दल आता निवडणूक आयोगानं तोंड उघडलं पाहिजे आणि भारतीय जनता पक्षाच्या शीर्ष नेतृत्वानं सुद्धा तोंड उघडलं पाहिजे.
एका बाजूला निवडणूक आयोगाच्या या एकूणच कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली जात असताना निकाल देखील पुढे आता ढकललेला आहे आणि आता EVMच्या सुरक्षेचा देखील प्रश्न निर्माण झाला आहे. आपण बघितलं काल आष्ट्यामध्ये कशा पद्धतीनं गोंधळ झाला, राज्यात अनेक ठिकाणी स्ट्रॉंग रूम बाहेर गोंधळ झाल्याची स्थिती बघायला मिळाली. सुरक्षित आहेत असं वाटतंय?
सगळीकडं सावळा गोंधळ आहे. अगदी मतदानाच्या वेळीसुद्धा अनेक EVM मशीनवर आवश्यक ज्यांना त्यांना पाहिजे त्या ठिकाणी EVM मशीनवर शाईनं खुणा करून ठेवलेल्या होत्या. म्हणजे बाहेर सांगायचं जिथं खून केलेले आहे, शाईनं रंगवलेलं आहे त्या ठिकाणी बटन दाबा असं सुद्धा मतदारांना सांगितलं जायचं. सर्रास मोबाईल मतदान केंद्रामध्ये घेऊन लोक जात होते आणि ते अशासाठी जात होते की ज्यांना पैसे दिलेले आहेत त्यांनी स्क्रीनशॉट आणायचा मतदान नेमकं कोणाला केलं याचा आणि मग ते पैसे घ्यायचे, असं सुद्धा माल प्रॅक्टिस अनेकांनी केलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना निवडणूक आयोग उघड्या डोळ्यानं सगळं बघत होतं.
म्हणजे प्रशासनाचं किंवा निवडणूक आयोगाचं यावर नियंत्रण नव्हतं असा अनुभव आपल्याला आला?
अजिबात नव्हतं. खुलेआम पैसे वाटत होते. मताला 5,000 10,000पर्यंत भाव गेलेला होता, पण पोलिसांनी त्याला अटकावा केल्याचं मी कधी कुठंच ऐकलेलं नाही.
एकूणच मग आता नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये जर अशी परिस्थिती असेल तर अशा परिस्थितीमध्ये आता पुढच्या म्हणजे महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुका कितपत योग्य पद्धतीनं होतील असं वाटतंय मग तुम्हाला? आताच इतका संशय.
हे अत्यंत धोकादायक आहे. अशानं सिस्टीमवरचा विश्वास जनतेचा उडेल, व्यवस्थेवरचा विश्वास उडून जाईल आणि मग काही केलं तर हेच लोक निवडून येणार आहेत अशा प्रकारची भावना झाली तर उद्रेक होऊ शकतो. जे बांगलादेशमध्ये झालं, नेपाळमध्ये झालं, श्रीलंकेत झालं, म्यानमारमध्ये झालं, तशी वेळ येण्याची वाट निवडणूक आयोगानं बघू नये. कधीतरी एकदा निवडणूक आयोगाच्या मुख्य आयुक्ताला दिल्लीच्या रस्त्यावर लोकांनी तुडवून तुडवून मारलं, असं चित्र बघण्याची वेळ देशावर आणू नका, एवढंच माझी निवडणूक आयोगाला विनंती आहे.
पण अशी सगळी परिस्थिती असताना राज्यातील असतील किंवा देशातील देखील असतील, विरोधी पक्ष मात्र यावर म्हणावा तसा विरोध करताना दिसत नाहीत अशी स्थिती आहे. मग कसं ही बदल घडेल असं?
विरोधी पक्षाची गरजच नाही. जेव्हा असा उद्रेक होईल तो जनतेतूनच होईल. विरोधी पक्षसुद्धा भेदरलेले आहेत, त्यांना भीती आहे आणि त्या भीतीच्या सावटातून ते बाहेर पडायला तयार नाहीत. एकटे राहुल गांधी बोलतात, त्यांच्या पक्षातले बाकीचे लोकही बोलत नाहीत. ही स्थिती आहे.
एका बाजूला या EVMच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये काल ज्या काही घटना घडल्या, मात्र यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीस यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला संशय असेल तर मग तुमची माणसं दोन दोन माणसं 24 तास त्या स्ट्रॉंग रूम बाहेर ठेवा, मात्र निकाल लागल्यावर वोट चोरी किंवा EVM बद्दल बोलू नका.
अहो, ते त्यासाठी तिथं जायची गरजच नाही ना. मी म्हणतो की निवडणूक आयोग EVM machine का उपलब्ध करून देत नाही? कशा पद्धतीनं हॅक केलं जातं हे दाखवायला लोक तयार आहेत, तज्ज्ञ तयार आहेत. मग ते मशीन द्यायला का तयार नाही? असं काय त्यात गोपनीयता आहे? द्यावं ना. देवेंद्र फडणवीसांना जर असं वाटत असेल तर त्यांनी निवडणूक आयोगाला विनंती करावी. सगळ्यात मोठ्या पक्षाचे मुख्यमंत्री, वजनदार मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आयोगाला विनंती करावी उपलब्ध, आणि ते होऊन दे का दूध ना दूध का दूध आणि पाणी का पाणी, का नाही ते सांगत तसं?
दुसरा एक प्रश्न म्हणजे नाशिकमध्ये जो कुंभमेळा होणार आहे त्यासाठी तपोवनामधील झाडं तोडण्यावरून सध्या वादविवाद किंवा चर्चा होताना दिसत आहेत. कसं बघता एकूणच ज्या पद्धतीनं झाडं तोडण्याचा जो घाट घातला गेला?
मुळात मी शेतकरी आहे आणि शेतकऱ्याचा नेता आहे आणि त्यामुळं निसर्गाशी एकरूप असणारे आम्ही लोक आहोत, भूमिपुत्र आहोत आणि त्यामुळं झाडाबद्दल आमच्या मनामध्ये प्रचंड अपरंपार असं प्रेम आहे. आणि झाडं ही आपली फुफ्फुस आहेत, आपल्या पृथ्वीची फुफ्फुस आहेत. ऑक्सिजनचं जे प्रमाण दिवसेंदिवस कमी व्हायला लागलं आहे, वातावरणातलं ओझोन आणि ऑक्सिजनचं प्रमाण कमी होऊन carbon dioxide, carbon monoxide, nitrogen sulphide याचा थर लेअर वाढायला लागलेला आहे आणि त्यामुळं वैश्विक तापमानवाढीचं संकट आपल्या जगासमोर सगळे आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शतकोटी वृक्ष लागवड, हजार कोटी वृक्ष लागवड ही मोहिमा चालवता आणि हाय ती झाडं जर का तुम्ही तोडत असाल तर बरोबर नाही आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक झाड हे वाचवलं पाहिजे आणि नागरिकांचं जे आंदोलन चालू आहे त्याला शेतकरी म्हणून, शेतकरी नेता म्हणून माझा पाठिंबा आहे.
खरं तर हे सगळं आंदोलन एका बाजूला सुरू असताना दुसऱ्या बाजूला सरकार मात्र या प्रकरणामध्ये मागं हटायला तयार नाही अशी परिस्थिती दिसते.
सरकारनं आधीच रस्त्याच्या नावाखाली रस्त्याकडं असणारे शेकडो वर्षाची झाडं रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली तोडलेली आहेत. एकदा सरकारनं एक श्वेतपत्रिका काढावी. आजपर्यंत गेल्या 15-20 वर्षामध्ये Maharashtra तल्या रस्त्यांचं रुंदीकरण किती झालं, ते रुंदीकरण होत असताना किती झाडं तोडली, त्याच्यानंतर ठेकेदारानं किती झाडं लावली आणि त्यातली किती जगली आणि आज स्थिती काय आहे याची एकदा श्वेतपत्रिका काढा, म्हणजे सरकारचा दांभिकपणा आपोआप उघड होईल.
पण एकूणच ज्या ह्या सगळ्या मुवमेंटमध्ये पुढाकार जे घेत आहेत त्यांना, त्या लोकांना कुठेतरी आता टार्गेट केलं जात असल्याचं दिसतंय. विशेषतः सयाजी शिंदे यांनी त्या संदर्भामध्ये एक भूमिका घेतली, त्याच्यावर सोशल मीडियामध्ये त्यांना ट्रोल केलं जात आहे, आरोप प्रत्यारोप त्यांच्यावर केले जात आहेत.
भक्त त्यांच्यावर ट्रोल करतायत, पण समाजातला मोठा वर्ग आहे जो सयाजी शिंदेना पाठिंबा देतोय. सयाजी शिंदेंची भूमिका बरोबर आहे असं मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्याच दबावापोटी अजितदादांनासुद्धा सयाजी शिंदेंची भूमिका योग्य आहे असं म्हणावं लागलं. हा खरं तर हे आंदोलन करणाऱ्यांचं मोठं यश आहे. प्रेमानं नाही बोलले अजितदादा, दबावापोटी बोललेले आहेत हे लक्षात घ्या.
तुमचं सयाजी शिंदेंशी काही बोलणं झालं आहे का? तुम्ही तपोवनच्या ठिकाणी जाणार आहात किंवा तसं काही नियोजन येत्या काळामध्ये?
तसं बऱ्याच वेळा आमच्या भेटीगाठी होत असतात, पण अलीकडच्या काळामध्ये नाही बोलणं झालं. परंतु बोलणं नसलं झालं तरीसुद्धा त्यांच्या भूमिकेला माझा पाठिंबा आहे.
तर पाहिलं आपण एकूणच कशा पद्धतीनं ज्या हा सगळा सावळा गोंधळ स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या निमित्तानं निवडणूक आयोगाकडून सुरू आहे, त्याबद्दल तीव्र नाराजी राजू शेट्टींनी तर व्यक्त केलेलीच आहे. मात्र दुसऱ्या बाजूला नाशिकमध्ये तपोवनमधली झाडं तोडण्यावरून जो काही वाद सुरू आहे, तर झाडं तोडण्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा देखील विरोध असल्याचं स्पष्ट मत या ठिकाणी राजू शेट्टींनी व्यक्त केल्याचं बघायला मिळतंय. सुनील काटकरसह भूषण पाटील, TV9 Marathi, Shirol, Kolhapur.